बहुप्रलंबित पण बहु चर्चेत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा निकाल जो आहे तो जाहीर झाला. दोन हजार चौदा पंधरा मध्ये शेवटच्या निवडणुका झाल्या होत्या. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये निवडणुका लागतील अशी आशंका होती, परंतु कोविडची महामारी लागली आणि सर्व काही ठप्प झालं. अखेर वर्ष उलटलं दोन हजार पंचवीस आणि सरते शेवटी डिसेंबर महिन्यांमध्ये निवडणुकींच्या तारखा ज्या आहेत त्या जाहीर झाल्या. त्यानंतर आचारसंहिता, प्रचार प्रसार सर्वच थांबला. अखेर निकालाचा दिवस आला आणि बाजी मारली ती भारतीय जनता पक्षाने. एकंदरीतच आपण पाहिलं तर या निवडणुकांकडे सर्वांचंच लक्ष होतं. मिनी विधानसभा म्हणून या निवडणुकींकडे पाहिलं जात होतं. राज्यात, देशात महायुतीची सत्ता असताना बदलापूर शहरात मैत्रीपूर्ण लढाई जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. अखेर भारतीय जनता पक्षाचा विजय मिळाला. यामध्ये एक किंग मेकर म्हणून सध्या नाव पुढे येते ते म्हणजे मुरबाड विधानसभाचे आमदार किसन कथोरे यांचं. आपल्यासोबत ते स्वतः असतील. स्वतः ते प्रचारामध्ये होते, स्वतः ते सभेमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आणि विजयामधलं एक मोठं क्रेडिट जे आहे ते त्यांच्याकडे पाहिलं जातं. आपल्यासोबत स्वतः आमदार किसन कथोरे असतील, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, एकंदरीतच निवडणुका जाहीर झाल्या, त्यानंतरचे हे दोन महिने टीका, आरोप सर्व काही या बदलापूरच्या जनतेने पाहिलं. कसे होते सर हे दोन महिने?
निवडणुका बऱ्याच वर्षांनी घोषित झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष सुरू होता. प्रत्येकाचे मनसुबे होते की आम्हाला आम्ही हमखासच येणार आणि आम्ही जिंकणार. बदलापूर नगरपालिका ही सुशिक्षितांची नगरपालिका आहे. बदलापूर शहर हे एक चांगल्या प्रकारचं शहर वसतंय आणि निश्चित बदलापूरचा मतदार जनता ही सुज्ञ आहे, चांगल्या विचारातून पुढे जाण्याचा विचार करते आणि त्याचमुळं या निवडणुकीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी बदलापूरकरांना केलेलं जे आव्हान होतं ते खूप प्रेरणादायी ठरलं आम्हाला. सगळ्यात महत्वाचं की या बदलापूर शहराला आजपर्यंत जेवढा निधी दिलेला आहे, कधीही असा कुठल्या शहराला दिलेला नाही तेवढा निधी आपल्या बदलापूरला त्यांनी दिलेला आहे. आणि बदलापूरवर खरं प्रेम आहे त्यांचं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं, आणि त्यामुळं आम्हाला खूप चांगला मार्ग मोकळा झाला. मी जरी फिरलो असेल, खरं म्हणजे नगरपालिकेत मी कधी भाग घेत नव्हतो, पण यावेळेला घ्यावा लागला, कारण चुकीच्या मार्गात नगरपालिका चालली होती, चुकीच्या दिशेने त्यांचं कामकाज चाललं होतं, भ्रष्टाचाराचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाताहत झालेली होती आणि त्याच्यामुळं खरं कंट्रोल करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये सत्ता द्या हे आव्हान सगळ्यांना केलं. आणि आज मला मतदारांचं मनापासून आभार मानलं पाहिजे की बदलापूरच्या विकासाच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि आरपीआय या युतीच्या माध्यमातून सौ रुचिता राजेंद्र घोरपडे यांना थेट नगराध्यक्ष होण्याचा बहुमान दिला, त्याबद्दल मतदारांचं मी मनापासून आभार मानतो. सुज्ञ मतदार काय घडू शकतात हे एक उदाहरण बदलापूरमध्ये चांगलं मिळालं.
नक्कीच.
सर, एकंदरीत पाहतोय की एक मोठी संधी आता थेट जनतेतूनच नगराध्यक्ष निवडला गेल्यात. एक मोठी संधी आता भारतीय जनता पक्षाकडे आहे की शहराच्या विकासासाठी जे काही धोरण असेल किंवा जे काही विकास कामं असतील त्या येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. अशा वेळी काय यंदा बदलापूरकरांना नवीन डेव्हलप पाहायला मिळणार आहे?
सगळ्यात पहिली भेट मुख्यमंत्र्यांनी सभेत आले होते त्या दिवशी सांगितलं होतं आणि अंबरनाथच्या सभेमध्ये सुद्धा सांगितलं, या चार महिन्याच्या आत मेट्रोचं काम सुरू होणार. हे मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द तो बदलापूरकरांसाठी खूप मोठा वरदान ठरणार आहे आणि ते काम सुरू होईल. त्याचं टेंडर निघालंय, त्याच्यामुळे आता त्याला अडचण राहिलेली नाही. पाणी हा प्रश्न बदलापूरला खूप अवघड आहे, त्याच्यावर दिशा मिळेल, त्याला निधी दिलेला आहे, त्याच्या लवकरात लवकर निविदा काढून आपण त्याला दिशा देतोय. त्याचबरोबर एक सगळ्यात महत्वाचं, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एक लातूर मालशेत घाट मार्गे नगर मार्गे आपल्याला बदलापूरच्या रस्त्याला आपण जोडलं जातोय आणि बदलापूरला एक जाळं तयार होतंय रस्त्यांचं. सगळे हायवे, जेवढे नॅशनल हायवे ते सगळे बदलापूरला येऊन जॉईंट होतात आणि भविष्याची जी वाढ आहे ती बदलापूरची एक खूप चांगल्या विचारातून होईल, रोजगार येतील आणि रोजगाराच्या माध्यमातून बदलापूरचा विकास अजून डेव्हलप होईल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे. आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने नगरपालिका आल्यामुळं अजूनही शहराला लागणाऱ्या, जनतेला लागणाऱ्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही दिलेले शब्द पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं, बदलापूरमध्ये वारे माप घरपट्टी वाढवलेली आहे. बदलापूरमध्ये राहणारा वर्ग आहे ना, तो मध्यमवर्गीय, त्यांना त्या घरपट्टीचा वर्षातून कर येतोय, त्या टायमाला त्यांचं दोन तीन महिन्याचं बजेट कोलमडतंय. खरं म्हणजे हा विचार कोणीतरी करायलाच पाहिजे आणि आम्ही आमचा पहिला निर्णय घेणार आहोत की बदलापूरमधल्या जे घर धारक आहेत, सर्वसामान्य कुटुंब आहेत, त्यांना दिलासा देणारा निर्णय घेतोय. आपण पन्नास टक्के घरपट्टी माफ करण्याचा निर्णय घेतोय आणि पहिला ठराव माझ्या नगराध्यक्षांचा असेल, नगरसेवकांचा असेल की आम्हाला घरपट्टी पन्नास टक्के माफ केली पाहिजे आणि जनतेला दिलासा दिला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी देतात, आमचे प्रांताध्यक्ष सुद्धा बदलापूरवर सतत रवींद्र चव्हाण यांचं सतत मार्गदर्शन असते आणि त्यामुळं नक्कीच जर सरकार आपल्या बाजूने आहे तर आम्ही जनतेच्यासाठी काय करतो हा महत्वाचा निर्णय या कालावधीमध्ये होईल.
अगदी शेवटचा प्रश्न, एक मोठा विजय हा मानला जातोय, याचं विजयाचं श्रेय जे आहे तुम्ही नक्की कोणाला द्याल?
या विजयाचं श्रेय खरं म्हणजे मी पहिले जनतेलाच देतोय. मी जनतेच्या समोर हा आमचा विजय ठेवतोय, कारण त्यांनी दिलेला आम्हाला आशीर्वाद खऱ्या अर्थाने एक चांगला उपयोग झाला आणि मुख्यमंत्र्यांनी केलेलं आव्हान की तुम्ही पाच वर्ष भारतीय जनता पार्टीला सत्ता द्या आणि पाच वर्ष विकासाला निधी कुठं कमी पडणार नाही, हा शब्द राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिला. त्यामुळे त्यांनाही मी हा विजय सुपूर्द करतोय. मनापासून त्यांचंही अभिनंदन करतोय.
नक्कीच, धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. एकंदरीतच पाहतोय की बहु बहु प्रलंबित पण बहु चर्चित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचे निकाल जे आहेत ते जाहीर झाले आणि एकंदरीतच आपण पाहतोय की भारतीय जनता पक्षाचा झेंडा जो आहे तो आता बदलापूर नगर परिषदेवरती फडकला जाणार आहे. हे श्रेय संपूर्ण जनतेचं आहे. हे श्रेय देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बदलापूरच्या विकासासाठी आम्ही नक्कीच अग्रेसर असू अशी अपेक्षा जी आहे ती एकंदरीतच पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.